Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
मानोरी शिवारामध्ये आज सकाळपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून एका शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला चढवला आहे. सदर घटनेमध्ये शेतकरी बालंबाल बचावलेला आहे, मात्र परिसरात घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. विठ्ठल रामभाऊ हापसे असं जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. आज रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान हापसे वस्तीनजीक असलेल्या अण्णासाहेब तोडमल यांच्या ऊसाच्या शेतात ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांना हा बिबट्या दिसला. सदर घटनेची माहिती शेतकऱ्यांना समजताच बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी गर्दी केली. दबा धरून बसलेल्या बिबट्याने शेतातील शेतात गिन्नी गवत तोडत असलेल्या विठ्ठल हापसे या शेतकऱ्यावर हल्ला चढवला आहे. सदर हल्ल्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला, दंडाला दक जखमा झाल्या असून मानोरी येथील डॉक्टर अजिंक्य आढाव यांच्या प्राथमिक हॉस्पिटलमध्ये उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं आहे. सदर घटनेनंतर लगेचच अमजद पठाण यांच्या शेतात पळताना बिबट्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्याने या ठिकाणी परिसरात मोठी गर्दी जमली होती. वन विभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम राबवावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली आहे. आवाज जनतेसाठी सोमनाथ वाघ, मानोरी, राहुरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.